परिषद होश में आओ, होश में आओ, होश में आओ। जिल्हा परिषद होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे मनमानी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं। महिला विकास बाल कल्याण अधिकारी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। जिल्हा परिषद कार्यक्रम अधिकारी मुर्दाबाद। ही निविदा रद्द झालीच पाहिजे. मॅनेज असलेली ही निविदा रद्द झालीच पाहिजे. आर्थिक हितसंबंध जोपासणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. खरेदी प्रक्रिया भ्रष्टाचार मुक्त झालीच पाहिजे. खरेदी प्रक्रिया भ्रष्टाचार मुक्त झालीच पाहिजे. भ्रष्ट अधिकारी मुर्दाबाद, भ्रष्ट अधिकारी मुर्दाबाद. ही निविदेमध्ये उत्पादकांसोबत पुरवठाधारकांना संधी मिळालीच पाहिजे. संगनमत करून प्रसिद्ध केलेली ही निविदा रद्द करा. आर्थिक फायद्यासाठी संगनमत करून निर्माण केलेली ही निविदा रद्द करा. अरे भ्रष्ट अधिकारी मुर्दाबाद, अरे महिला बाल विकास कल्याण अधिकारी मुर्दाबाद. अरे दादागिरी नहीं चलेगी, अरे हुकुमशाही नहीं चलेगी. भ्रष्टाचार मुक्त खरेदी प्रक्रिया राबवलीच पाहिजे. मॅनेज ही निविदा रद्द करा. मॅनेज ही निविदा रद्द करा.
जिल्हा परिषद कार्यालयासमोर बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या वतीने महिला बाल विकास कल्याण विभागाच्या जिल्हा कार्यक्रम अधिकारी सुवर्णा जाधव यांच्या विरोधामध्ये हे धरणे आंदोलन या ठिकाणी चालू आहे. मागच्या महिन्यामध्ये नाचणी सत्व खरेदी प्रक्रियेमध्ये ई निविदा प्रसिद्ध झाली होती. त्या ई निविदेमध्ये महिला बाल विकास कल्याण विभागाच्या माध्यमातून केवळ पुरवठाधारकांना वगळून त्या ठिकाणी उत्पादकांना संधी दिली होती. शासनाच्या GR प्रमाणे, नियमाप्रमाणे ई निविदेमध्ये उत्पादकासोबतच पुरवठाधारकांनाही संधी दिली पाहिजे, परंतु आर्थिक हितसंबंध जोपासण्यासाठी आणि आपल्या आर्थिक फायद्यासाठी अधिकाऱ्यांनी ठेकेदारांशी संगनमत करून एका विशिष्ट व्यक्तीच्या फायद्यासाठी ही ई निविदा प्रसिद्ध केलेली आहे. आमचा या ठिकाणी विरोध आहे. आमचं म्हणणं असं आहे की या ई निविदेमध्ये उत्पादकांसोबतच पुरवठाधारकांनाही संधी दिली पाहिजे. त्याचबरोबर शासनाच्या GR प्रमाणे खरेदी प्रक्रियेमध्ये आणि ई निविदेमध्ये बयाना रक्कम ही माफी असावी, परंतु ही जी नियमावली ज्या ठिकाणी बाल विकास कल्याण बनवलेली आहे त्या नियमावलीमध्ये एका रकान्यामध्ये PDF मध्ये बयाना रक्कम माफी आहे असा उल्लेख आहे आणि ज्यावेळी प्रत्यक्षात आम्ही ऑनलाईन त्या ठिकाणी ही निविदा भरण्याचा प्रयत्न करतो तर त्या ठिकाणी ती बयाना रक्कम 90,000 रुपये भरल्याशिवाय ती प्रक्रिया पुढे जात नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने जाणून बुजून या अटी आणि शर्ती अवघड करून या ठिकाणी सामान्य जो वर्ग आहे त्यांना डावलण्याचं काम या ठिकाणी इथल्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की या ई निविदेमध्ये स्पर्धा निर्माण झाली पाहिजे, यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घेतला पाहिजे आणि ज्या ठेकेदाराचा, ज्या कंपनीचा रेट कमी येईल त्या कंपनीकडून इथल्या विभागानं खरेदी केली पाहिजे. परंतु असं न होता स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी संगनमत करून ही या ठिकाणी महिला बाल विकास कल्याण अधिकारी यांनी ही निविदा बनवलेली आहे. आमची मागणी आहे की तात्काळ ही निविदा रद्द करा, नवीन निविदा निर्माण करा आणि त्यामध्ये पुरवठाधारकांना त्या ठिकाणी संधी देण्यात यावी आणि ज्या काही जाचकाटी निर्माण केलेल्या आहेत या सगळ्या जाचकाटी त्या ठिकाणी रद्द झाल्या पाहिजे. ही खरेदी प्रक्रिया भ्रष्टाचार मुक्त झाली पाहिजे, ही प्रक्रिया पारदर्शक झाली पाहिजे. या ठिकाणी शासनाच्या पैशाचा एकही रुपया इथल्या धर्मांध ठेकेदारांच्या आणि इथल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या घशात जाऊ नये हा आमचा आंदोलनाच्या माध्यमातून प्रयत्न आहे. जर या मागण्या आज तात्काळ मान्य नाही झाल्या तर सीओ साहेबांना आमचं म्हणणं आहे की आम्ही यापेक्षाही मोठं भव्य जन आंदोलन आपल्या कार्यालयात घेऊन घुसल्याशिवाय राहणार नाहीत, याची गंभीर दखल घ्यावी. धन्यवाद.
12 तारखेला तुमची चर्चा झाली, त्या बैठकीमध्ये काय ठरलं?
12 तारखेला मी पहिलं निवेदन इथल्या महिला बाल विकास कल्याण अधिकारी आणि आपले सीओ साहेबांना दिलं. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मागणी केली की अटी आणि शर्तीमध्ये नियमामध्ये बदल करून त्या ठिकाणी पुरवठाधारकांना संधी द्यावी. परंतु 12 तारखेपासून 18 तारखेच्या 4 वाजेपर्यंत महिला बाल विकास कल्याणच्या अधिकाऱ्यांनी मला भेटण्यासाठी टाळाटाळ केली. मी मीटिंग मध्ये आहे, मी जेवण करते, मी इकडे गेले, मी तिकडे गेले. त्या तब्बल 6 दिवस त्या ठिकाणी आम्हाला भेटलेल्या नाहीत. ज्यानंतर आम्ही जेव्हा आमची बैठक झाली त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आमच्या म्हणण्यानुसार टेंडर देऊ, आमच्या मनमानी कारभार इथं चालतो, आम्ही त्या ठिकाणी उत्पादकांना संधी देऊ आणि उत्पादकांचाच रेट आम्हाला कमी मिळणार आहे, असं या ठिकाणी इथल्या महिला बाल विकास कल्याणच्या जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आम्ही त्याला त्यांच्या मनमानी कारभाराला विरोध केला, त्यांच्या भ्रष्टाचाराला विरोध केला आणि म्हणून आज आम्ही सीओ साहेबांच्या दरबारी या ठिकाणी या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी, यांचं निलंबन करण्यासाठी आणि ही निविदा रद्द करून नवीन निविदा निर्माण करण्यासाठी या ठिकाणी या आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे.
आंदोलनापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना काही निवेदन वगैरे दिलं?
ही जी बाब आहे ती आपल्या अधीक्षक साहेबांच्या अंतर्गत असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी न्याय मागितलेला आहे. इतर ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलेलं नाही, परंतु गरज पडली तर उद्या मुख्यमंत्र्यापासून जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत आणि भविष्यात गरज पडली तर न्यायालयामध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी जाण्याची तयारी ठेवलेली आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आमची भूमिका आहे की आज आम्ही या ठिकाणी सीओ साहेबांना आमच्या मागण्यांचं निवेदन आंदोलनाच्या माध्यमातून देत आहोत. या मागण्या जर आजच्या तात्काळ मान्य नाही झाल्या तर उद्या भविष्यात आम्ही न्यायालयीन प्रक्रिया असेल किंवा यापेक्षा मोठं भव्य जन आंदोलन उभा करण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. अरविंद कांबळे, प्रदेश महासचिव, बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी. या आंदोलनामध्ये आमच्या पक्षाचे धडाडीचे जिल्हाध्यक्ष विजयदादा शिनगारे आणि आमचे सगळीच इतर मंडळी जिल्ह्याची, तालुक्याची, शहराची सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही. हे सगळे सन्माननीय पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी आहे.